नमस्कार, मी रिया रुपेश पवार महाळंगेकर आणि आपण पाहत आहात Dahanu Mitra news network. Vedanta हॉस्पिटलमध्ये जाणाऱ्या रस्त्याची दुरवस्था. डहाणू तालुक्यातील मुंबई अहमदाबाद हायवेवरून आंबोली पठारपाडा गडचिंचले रस्ता आणि पुंजावे रस्त्यावर मोठमोठे खड्डेच खड्डे पडलेले आहेत आणि या खड्ड्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे. आंबोली पठारपाड्यावरून वेदांत हॉस्पिटल हे 4 किलोमीटरवर आहे. तसेच वेदांत हॉस्पिटल हे धुंदलवाडीहून 2 किलोमीटरवर आहे. या हॉस्पिटलमध्ये रोज मोठ्या प्रमाणात रुग्णांची ये जा सुरू असते, परंतु या रस्त्यावरून जाताना रुग्णांची दमछाक होते. तसेच चाकरमान्यांना या रस्त्याचा खूप त्रास सहन करावा लागत आहे. हा रस्ता एकेरी आहे, तरीही या रस्त्याची साईडपट्टी वाढवल्यामुळे ग्रामस्थांना आणि रुग्णांना या रस्त्याचा खूप मोठा फायदा होईल असं येथील ग्रामस्थांचं म्हणणं आहे. ग्रुप ग्रामपंचायत पुंजावे, सासवंद ग्रामपंचायत धुंदलवाडी यांचंही या रस्त्याकडे अजिबात लक्ष नाही असं दिसून येते. वेदांत हॉस्पिटल हे तलासरी आणि डहाणू तालुक्याते मध्यवर्ती हायवेला लागूनच हॉस्पिटल आहे, परंतु या रस्त्याकडे पंचायत समिती डहाणू, जिल्हा परिषद पालघर यांचं अजिबात लक्ष नाही. म्हणूनच वेदांत हॉस्पिटलकडे जाणाऱ्या रस्त्याची अक्षरशः चाळण झाली आहे. रस्ता लवकर दुरुस्त करण्याची मागणी ग्रामस्थांकडून होत आहे. आणि या बातमीची दखल घेतली आमचे प्रतिनिधी तलासरीवरून गोविंद गावित यांनी.